नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. I C D S या विभागाच्या अंतर्गत एकशे दोन पदासंदर्भाची अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भाची चौदा तारखे ते दोन मार्च या कालावधीमध्ये परीक्षा झाली आहे. तर त्या पदासंदर्भाची तुमची रिस्पॉन्स शीट म्हणजे तुमची आन्सर की तुमच्या लॉग इन I डीला उपलब्ध झाली. तर ते तुम्ही कशा पद्धतीने पाहणार, मार्क्स कशा पद्धतीने तुम्ही काउंट करणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहेत. तर सर्वप्रथम तुम्हाला I C D एसच्या या ऑफिशियल वेबसाईटवर यावं लागेल. वेबसाईटची लिंक तुम्हाला मी डायरेक्ट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यावर तुम्ही क्लिक करा. त्यावर तुम्ही क्लिक करून अशा प्रकारे या ठिकाणी तुमच्यासमोर मोबाईलवर सुद्धा पेज ओपन होईल. तर या ठिकाणी पहा, उमेदवार लॉग इन असेल, या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल तुमच्या मेलला आला असेल किंवा तुमच्या हॉल तिकीटला असेल, तुम्ही ज्यावेळेस हॉल तिकीट डाउनलोड करताना तुम्ही जो रजिस्ट्रेशन नंबर यूज केला आहे तर तो नंबर या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी तुमचा जो पासवर्ड असेल तो पासवर्ड क्रिएट करा किंवा पासवर्ड जर नवीन क्रिएट करा म्हटलं तर या ठिकाणी पासवर्ड नवीन क्रिएट करा. जर ओल्ड तुमचा पासवर्ड असेल तर ओल्ड पासवर्ड या ठिकाणी तुम्ही टाका. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चा कोड दिला आहे तो कॅप्चा कोड या ठिकाणी ॲज it is टाका. त्यानंतर या ठिकाणी लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जो डॅशबोर्ड असेल डॅशबोर्ड दिसेल आणि तुम्ही कोणत्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप केला आहे तर ती माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे. आणि तुम्ही हॉल तिकीट या ठिकाणी जे काही तुमचं रिस्पॉन्स शीट असेल तर रिस्पॉन्स शीट तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. आता रिस्पॉन्स शीट डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पाहायचं की एकूण किती मार्क्स या ठिकाणी तुमचे बरोबर आलेले आहेत, तर ते कशा पद्धतीने तुम्ही चेक करणार. तर या ठिकाणी पहा, आपण ओपन करूया की आन्सर की. या ठिकाणी पहा, तुमचे अशा प्रकारचं पेपर असेल. पहिला सेक्शन असेल इंग्रजीवरचे तुमचे क्वेश्चन असतील तर इंग्रजीवरचे क्वेश्चन एकूण किती आहेत, तर तुम्हाला इंग्रजीवरचे एकूण क्वेश्चन विचारले होते या ठिकाणी पहा पाच क्वेश्चन. त्यानंतर या ठिकाणी पहा दुसरा कोणता टॉपिक आहे तर तुमचा मराठीवरचा टॉपिक आहे. तर मराठीमधले कशा प्रकारचे प्रश्न होते तर एकूण पाच प्रश्न मराठीवर सुद्धा विचारले होते. त्यानंतर जी के जनरल नॉलेजवरचे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारले होते. जनरल नॉलेजवर एकूण किती प्रश्न होते तर या ठिकाणी पाहू शकता की जनरल नॉलेजवर तुम्हाला एकूण दहा प्रश्न या ठिकाणी जनरल नॉलेजवरचे विचारले होते. नऊ या ठिकाणी प्रश्न दिसतंय, नऊ दहा प्रश्न या ठिकाणी विचारले. त्यानंतर I C D S विभागाच्या अंतर्गत जे काही स्कीम आहेत, कायदा असेल त्यानंतर स्कीम असेल त्या संदर्भाचे प्रश्न होते. तर या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न विचारले होते. अशा प्रकारचे प्रश्न आपण आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जर तुम्ही आपले सर्व लेक्चर पाहिले असतील तर ते सर्व लेक्चरमध्ये तुम्हाला हे सर्व प्रश्न पाहतील. आपण पाहिलं आपण सुद्धा पाहिलं होतं की I C D S अंतर्गत कोणती सेवा दिली जाते ते आपण पाहिलं होतं. त्यानंतर देवदासी संदर्भात सुद्धा आपण प्रश्न डिस्कस केला होता. प्रत्येक प्रश्न आपल्या लेक्चरच्या माध्यमातून आपल्या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपण पाहिलेला होता. तर अशा प्रकारे तुमची जी काही रिस्पॉन्स शीट असेल तर तुम्ही रिस्पॉन्स शीट डाउनलोड करू शकता आणि किती मार्क्स आलेले आहेत ते तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. जर तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जर जॉईन व्हायचं असेल तर नव्याण्णव एकवीस दोनशे त्र्याहत्तर पाचशे अठ्ठावन्न या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. आज संध्याकाळी सुद्धा आपण कट ऑफ किती लागणार आहे या संदर्भाचा व्हिडिओसुद्धा घेऊन येणार आहे, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.